नमस्कार महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक महामंडळ सिंधुदुर्ग जिल्हा मुख्याध्यापक संघ सहभागी सर्व संघटना संस्थाचालक शैक्षणिक क्षेत्रातील सगळे घटक यांना घेऊन आम्ही आज एक आंदोलन करत आहोत गेली अनेक वर्षे शासनाकडे आमच्या काही मागण्या प्रमुख मागण्या प्रलंबित आहेत त्यामध्ये विशेषतः शिक्षक शिक्षक कर्मचारी भरती दोन हजार बारापासून शिक्षक भरती झालेली नाही दोन हजार पाचपासून शिक्षकेतर भरतीचा प्रश्न प्रलंबित शासनाने ठेवलेला आहे आणि यामुळे शैक्षणिक क्षेत्रावर वेग वेगळे परिणाम होत आहेत आपल्याला माहीत आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये शैक्षणिक ती गुणवत्ता आहे ती महाराष्ट्राला अगदी अभिमानास्पद अशी आहे आपल्याकडे शिक्षक कमी असताना शिक्षकेतर कर्मचारी कमी असताना शिपाई कमी असताना प्रयोगशाळा कर्मचारी ग्रंथपाल कमी असतानासुद्धा जे सर्व आपले मुख्याध्यापक आहेत शिक्षक आहेत शिक्षक कर्मचारी आणि संस्थाचालक आहेत पालक आहेत यांच्या सगळ्यांच्या समन्वयातून आपल्या त्याची गुणवत्ता ही नेहमीच उच्च दर्जाची राहिली आहे असं असून सुद्धा आम्ही गेली अनेक वर्ष काही आमच्या मागण्या प्रामुख्याने मांडत आहोत गेल्या वर्षभर आम्ही विविध माध्यमातून या आमच्या मागण्या मांडल्या आहेत त्याच्यामध्ये शिक्षक भरती व्हावी जेणेकरून विद्यार्थ्यांचं जे नुकसान होत आहे शैक्षणिक नुकसान होत आहे ते थांबलं पाहिजे त्याचबरोबर शाळा तिथे मुख्याध्यापक पाहिजे शाळा तिथे प्रयोगशाळा परिचर पाहिजे ग्रंथपाल पाहिजे शिक्षकेतर कर्मचारी पाहिजेत लिपिक पाहिजेत आणि या सर्वांच्या ज्या या सर्वांच्या सहकार्याने शैक्षणिक प्रगती होत असते दोन हजार पाच पूर्वी जे नियुक्त कर्मचारी आहेत त्यांना पेन्शन योजना हो लागू करावी आणि त्याचबरोबर दोन हजार पाच जे शिक्षक शिक्षक कर्मचारी हे के नियुक्त केलेले आहेत त्यांनासुद्धा पेन्शन योजना हो मिळाली पाहिजे त्याचबरोबर काही अर्धवेळ शिक्षक आहेत त्यांना पूर्ण वेळ शिक्षक मिळाले पाहिजेत त्याचबरोबर जे आमचं वेतन तरुण आहे शासनाने पूर्वी नऊ बारा या टप्प्यामध्ये जे ते वेतनतरुजाचं धोरण आयोजित केलेलं होतं काही वर्षापूर्वी वेतनेतर अनुदान पूर्णपणे बंद केलं मध्यंतरी पाच टक्के हे चार टक्के वेतनेत्र अनुदान आणि फक्त एक टक्के घ घरबाडे अशा प्रकारचं वेतन अनुदान शासनाकडून दिलं गेलं आणि हे वेतन अनुदान पाचव्या वेतन आयोगाप्रमाणे अगदी तुटपुंज आहे आमची मागणी आहे की सातव्या वेतन आयोगाप्रमाणे आणि बारा टक्के किंवा नऊ टक्के ज्या शाळांना तसं लागू असेल ते वेतन अनुदान संस्थांच्या ज्या प्रगतीच्या शैक्षणिक प्रगतीसाठी जी गरज आहे त्यामध्ये वेतन अनुदान आणि इमारत इमारत भाडं हे आपल्याला मिळालं पाहिजे अशा प्रकारच्या विविध सोळा मागण्यांसाठी आम्ही हे आंदोलन केलेलं आहे जिल्ह्याचेच शालेय शिक्षण मंत्री हे जिल्ह्याचेच आहेत तुमच्या मागण्या तुम्ही शालेय शिक्षण मंत्री पोहोचव का तेवीस पंधरा मार्चचा एक शासन निर्णय असा झाला आपल्या महाराष्ट्रामध्ये त्या निर्णयानुसार आम्ही पूर्वीच जाहीर केलं होतं आपल्या माध्यमातून प्रसारमाध्यमातून सुद्धा प्रसिद्ध केलं होतं की या जी आर मुळे शाळा उद्ध्वस्त होतील आमचं हेच वाक्य होते सिंधुदुर्गातली शाळा वाचवायची असतील तर पंधरा मार्च दोन हजार तेवीसचा जी आर चोवीस हा जी आर रद्द झाला पाहिजे यासाठी आम्ही सावंतवाडीमध्ये सन्माननीय शिक्षण मंत्री दीपाबाई केसरकर यांची भेट घेतली त्यांनी त्यावेळी आश्वासन दिलं होतं की आचारसंहिता संपल्यानंतर लगेच या निर्णयामध्ये बदल केले जाईल विद्यार्थी संख्येचा निकष जो आहे विशेषतः तो डोंगरी भागाचा निकष सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी तात्काळ लागू करू यासंबंधीची कार्यवाही करू असं त्यांनी आश्वासन दिलेलं होतं आता आचारसंहिता संपली सगळं दुसरी आचारसंहिता लागू व्हायला आली आणि म्हणून तातडीने आम्ही ह्या निर्णयाचे प्रत आलेलो